गोखले विद्यापीठामधून बातमी समोर येते. मतदानासंदर्भात ही बातमी आहे, मोठी बातमी आपण पाहतोय. गोखले इन्स्टिट्यूटमध्ये मतदान विरोधी मोहीम राबवण्यात येते. निवडणूक आयोग लोगोचा अनधिकृतरित्या वापर करण्यात आलाय. गोखले इन्स्टिट्यूटमध्ये मतदान विरोधी मोहीम ही राबवण्यात येते. पुण्यातील गोखले विद्यापीठामध्ये मतदान विरोधी मोहीम ही राबवण्यात येत आहे. लवकरच आता निवडणूक या होणार आहेत. एकोणीस एप्रिल पासून महाराष्ट्रामध्ये निवडणूक होणार आहे. पुण्यातील चर्चित गोखले इन्स्टिट्यूट या अर्थशास्त्र प्रशिक्षण संस्थेमध्ये मतदान विरोधी मोहीम चालवली जात असल्याचा समोर येत आहे. विशेष म्हणजे अशी मोहीम चालवताना निवडणूक आयोगाचा लोगो अनधिकृतरित्या वापरला गेला. हा विषय लीगल राईट्स ऑब्झर्वेटरी या संस्थेने समाज माध्यमात उघड केला. या विरोधात कारवाईची मागणी होतीये. समाज माध्यमात प्रसिद्ध केलेल्या फोटो कोणी कोण्याही राजकीय पक्षाला मतदान न करता नोटाचा अधिकार वापरा असे निवडणूक आयोग सांगत असल्याचं सूचित केले गेलंय. प्रत्यक्षात निवडणूक आयोगाकडून अशा प्रकारचे कोणतेही आवाहन करण्यात आलेले नाही. मात्र गोखले इन्स्टिट्यूट, भारत सरकार आणि निवडणूक आयोग यांची बोधचिन्हे वापरून डाव्या विचारसरणीच्या मंडळींनी हा प्रचार चालवल्याची लीगल राईट्स ऑब्झर्वेटरीची तक्रार आहे.